आमच्या वडिलांना शिवी घातलेली आहे, देवेंद्रजींच्या वजनावर पण ते बोललेले आहेत, मोदीजींवर खालच्या खाल युद्धाची जेव्हा नीती तयार होते तेव्हा जसा शत्रू तशी आपली युद्धनीती तयार करायची असते.
बरं.
आक्रमक शत्रू असेल ना तर आपली ती नीती पण आक्रमकच असली.
हं.
पण उद्धव ठाकरेजींनी जे आयुष्यामध्ये पेरलं, जे लोकांबरोबर केलं, लोक सोडा, शिवसैनिक सोडा, स्वतःच्या वडिलांबरोबर जे काय केलं ना त्याचा त्यांना शाप लागतो एक लक्षात घ्या.
हं. हं. हो. तर तुमचा आणि संजय राऊत यांचा सामना जो आहे तो आम्हाला रोज पाहायला मिळतो आणि म्हणजे इतर पत्रकारांपेक्षाही संजय राऊत यांची प्रत्येक फ्रेम ना फ्रेम प्रेस कॉन्फरन्स तुम्ही व्यवस्थित पाहिलेली किंवा ऐकलेली असते.
असं आहे की ती पक्षांनी आणि माझ्या नेत्यांनी मला दिलेली जबाबदारी आहे.
हं. बरं.
आम्ही दिलेली जबाबदारी ही शंभर टक्के पार पाडतो आणि त्या जबाबदारीला शंभर टक्के न्याय देतो, एवढं आमच्या राणे लोकांची ओळख आहे.
बरं. ओके. होय. पण कधी कधी असं होतं की संजय राऊत एक पट जर बोलले आक्रमक किंवा आणखीन वेगळ्या पातळीवरचं, तर तुम्ही त्याला आणखीन त्या आक्रमकतेने आणि तेवढ्या थोडंसं खालच्या पातळीवर उत्तर देता असा अनुभव वाटतो.
याचं कारण असं आहे, कदाचित खूप लोकांना ते आवडत नसेल, मला माहिती आहे की सगळ्याच लोकांना ते पटतं असंही नाही, पण एक लक्षात घ्या की ते ज्या पातळीवर बोलतात, की ज्या पातळी सोडून ते बोलतात, आमच्या वडिलांना शिवी घातलेली आहे, देवेंद्रजींच्या वजनावर पण ते बोललेले आहेत, मोदीजींवर खालच्या खाल पातळीची टीका केलेली आहे.
हां. हो, हो. हां.
तर माझं म्हणणं आहे की तुम्ही अगर पातळी सोडून बोलत असाल, युद्ध नीतीमध्ये ना, युद्धाची जेव्हा नीती तयार होते तेव्हा जसा शत्रू तशी आपली युद्धनीती तयार करायची असते.
हं. बरं.
आक्रमक शत्रू असेल ना तर आपली ती नीती पण आक्रमकच असली पाहिजे.
ओके.
शत्रू संयमी असेल तर आपली नीती पण संयमी असली पाहिजे. शत्रू अगर खालच्या पातळीची टीका करत असेल आणि तुम्ही त्यांना फुलाची भाषा करत असेल ना तर तुमचं लवकर चितपट होत जाईल.
ओके.
आणि मला एवढं स्पष्ट तुम्हाला वाटत आहे, आता तुम्ही हल्ली दोन तीन दिवसापासून जे काही चाललंय, तुम्ही एक विचार केला का, सगळ्या जणांनी संजय राऊत जे बोलले त्याचा निषेध केला, कोणालाच आवडलं नाही, ना राष्ट्रवादी काँग्रेसला आवडलं ना काँग्रेसला आवडलं, म्हणजे आदरणीय पवार साहेब पासून अजितदादा पासून सगळे.
हं. हं. हो. हो.
उद्धव ठाकरेंनी निषेध केला का? लंडनला आहेत ते आता कुटुंबाबरोबर, एक ट्विट करून पण कुठे बोलले आहेत का की हे मला आवडलं नाही, हे माझ्या पक्षाची भूमिका नाही आहे?
हं. हो. नाही केलं.
ह्याचा अर्थ काय माहिती आहे, हे उद्धव ठाकरेंची पण भूमिका आहे.
हं. अच्छा.
कोणच ह्याच्याबद्दल विचार करत नाही, प्रत्येकाला तो माणूस तो माणसाच्या बद्दल फार सहानुभूती वाटते की नाही उद्धव ठाकरेंबरोबर चुकीचं झालं.
हं. हं.
पण उद्धव ठाकरेजींनी जे आयुष्यामध्ये पेरलं, जे लोकांबरोबर केलं, लोक सोडा, शिवसैनिक सोडा, स्वतःच्या वडिलांबरोबर जे काय केलं ना त्याचा त्यांना शाप लागतो एक लक्षात घ्या.
हं. हं. हो. अच्छा.
अशा काही अंतर्गत गोष्ट आहे जे ऐकल्यानंतर असा मुलगा कोणाला होऊ नये अशीच इच्छा पूर्ण महाराष्ट्र बोलून दाखवली.
हं. अच्छा.
म्हणजे छोटंसं एक तुम्हाला सांगतो, ज्या आदरणीय बाळासाहेबांना आम्ही आमच्यासारखे असंख्य लोक दैवत समजतात आज पण, आज राणे कुटुंब जे आहे ना ते फक्त आदरणीय बाळासाहेबांमुळे आहे.
हं. हं. हं.
त्या बाळासाहेबांना शेवटच्या दोन तीन त्यांच्या आयुष्याच्या दोन तीन महिन्यामध्ये ते काय बोलायचे? बाबा बोलायचे नाही, वडील म्हणून हाक नाही मारायचे, म्हातारा म्हणून हाक मारायचे.
अच्छा, बाळासाहेब.
कोणाला? बाळासाहेबांना. हे तर तुम्हाला मी फक्त ट्रेलर सांगितलेलं आहे, पूर्ण पिक्चर सांगितलं ना तर लोक त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरता फिरता पण चपला मारतील.
अच्छा.
म्हणून माझं म्हणणं आहे, ज्या अर्थी संजय राऊत जे बोलतायत त्याला वरुण देसाई आणि ते सगळे लोक आमच्या घरावर मोर्चा काढून आले, जेव्हा आम्ही पुरुष मंडळी कोणच घरी नाही, आमची दोन लहान मुलं घरी होती, तेव्हा मोर्चा काढला आमच्या घरावर, हा घरात घुसण्याचा आतमध्ये प्रयत्न केला.
हो.
त्या लोकांचा उद्धव ठाकरेंनी सत्कार केला मातोश्रीवर बोलून. आता पण जे जे संजय राऊत बोलतायत कोणालाच आवडत नाहीयेत, पण उद्धव ठाकरे त्यांचा त्यांना थांबवत नाहीयेत. म्हणजे उद्धव ठाकरेच्याच आदेशाने संजय राऊत बोलतायत का, की त्यांना पण ही भाषा पटते म्हणून?
अच्छा, असं.
नाहीतर कोणाच्याही कान पिचक्या, ते पक्षाचे प्रमुख आहेत, जे काय त्यांचा शिल्लक राहिलेला पक्ष आहे त्याचा ते प्रमुख आहेत. त्यांच्या पक्षाची प्रतिमा आज समाजामध्ये केवढी खराब झाली त्या थुंकण्याच्या विषयामध्ये, कोणाला तो विषय आवडलेला नाहीये, विचार करा.
बरोबर.
पण उद्धव ठाकरेंनी त्यांचा त्यांचा थांबवलाय का?
पण
त्यांना एक त्याच्याबद्दल फोन पण केला असं आठव ऐकलंय का की संजय राऊतला फोन करून उद्धव ठाकरेंनी आदेश दिले?